नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वर्षाला महसूल साडेचार कोटी, कारभार मात्र भाड्याच्या खोलीत. वर्षाला सा-, शासन तिजोरी चार कोटी चोपन्न लाखांचा महसूल देणाऱ्या कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेचा पसारा भाड्याच्या खोलीत थाटलाय. व्ही I P बंदोबस्तासह वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी केवळ शंभर पोलिसांवर आहे. लोकप्रतिनिधींची उदासीनता आणि वरिष्ठांचा कानाडोळा याला कारणीभूत आहे. करवीर निवासिनी अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रा, धार्मिक स्थळांसह पर्यटनासाठी शहर जिल्ह्यात मांदियाळी असते. विविध यात्रा उत्सव काळात शहरासह महामार्ग वाहनांच्या गर्दीनं फुलतात. अतिमहत्वाच्या व्यक्ती, मंत्री, अधिकारी दौरे, संप, आंदोलनं, मोर्चे या पार्श्वभूमीवर वाहतूक नियंत्रण शाखेअंतर्गत घटकांना तारेवरील कसरतच करावी लागते. भाविक पर्यटकांची करवीर नगरीत अलोट गर्दी होत असल्यानं त्याचा ताण वाहतूक व्यवस्थेवर पडतो. पोलीस निरीक्षक, दोन सहाय्यक, एक उपनिरीक्षक आणि शंभर पोलिसांवर यंत्रणेचा डोलारा आहे. जिल्ह्याची लोकसंख्या आणि सोळा लाख अठ्ठ्याण्णव हजारांवर वाहनांची संख्या याचा ताळमेळ घातल्यास वाहतूक शाखेकडे मनुष्यबळ अत्यंत तोकडा आहे. किमान सहा अधिकारी आणि एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांची गरज आहे. मध्यवर्ती चौकात सदुसष्ट पॉईंट आहेत. प्रत्येक ठिकाणी एक दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती. मध्यवर्ती ताराराणी चौक, सीबीएस चौक, तावडे हॉटेल, व्हीनस कॉर्नर, बिंदू चौक, सीपीआर चौक, सर्किट बेंच परिसर, भवानी मंडप, मिरजकर तिकटी, संभाजीनगर कोंडाओळ रेल्वे स्थानक परिसर, रंकाळा टॉवर, क्रशर चौक, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालय चौक, न्यायसंकुल परिसरातील वाहतूक नियोजनासाठी तारेवरची कसरतच करावी लागते. जानेवारी ते डिसेंबर काळात जिल्ह्यात झेड प्लस शेहेचाळीस दौरे झाले. या काळात यंत्रणेची दमछाक होते. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सहासष्ट हजार त्र्याहत्तर वाहनांवर वाहतूक शाखेनं दंडात्मक कारवाई करून चार कोटी चोपन्न लाख चोपन्न हजार शंभर रुपयांचा महसूल गोळा केला. मात्र पार्किंग कार्यालयासमोर व्यवस्था नाही, पोलिसांना बसायला जागाही नाही.